नमस्कार, मी आहे वर्षा. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ग्रोथ माइंडसेट वर्षा चॅनल. प्रथम तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी एक सामान्य गृहिणी आहे. घर, कुटुंब, जबाबदाऱ्या, मुलं हे सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण त्याचबरोबर आपले स्वप्न कसे पूर्ण होणार, आपली नवीन ओळख कशी तयार होणार, याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणूनच मी घरातूनच नवीन डिजिटल स्किल शिकायला सुरुवात केली. मार्केटमधले असे कोणते ट्रेंडिंग स्किल आहे जे मला जमेल का, मी करू शकेल का, असे अनेक प्रश्न मला पडायचे. जर मी ते शिकली तर मग माझं एज्युकेशनल बॅकग्राऊंड तर मॅटर नाही करणार त्याच्यासाठी. करिअर गॅप आहे, माझी फील्ड वेगळी आहे, मग ते आणि हे कसे मॅच होणार? मग नंतर असं ठरवलं की प्रयत्न तर करून बघू, प्रयत्न करू, मेहनत करू, सातत्य ठेवू, मग यश नक्कीच मला मिळेल. कारण भीतीपेक्षा प्रयत्न मोठा असतो कधी पण. म्हणूनच यूट्यूब प्रवास सुरू केला. हा चॅनल फक्त माझ्यासाठीच नाही तर माझ्यासारख्या अनेक स्त्रियांसाठी आहे की ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी करायचं आहे. आज सुरुवात जरी लहान असली तरी उद्या नक्कीच बदल घडेल. जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन सुरू करायचं असेल तर हे चॅनल फक्त तुमच्यासाठीच आहे. तुमचं प्रेम, तुमचं पाठिंबा आणि तुमची साथ हे माझ्यासाठी लाख मोलाचं मोटिवेशन आहे. तुमचं प्रेम हे असंच कायम राहू द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझं प्रत्येक नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन आधी तुमच्याकडे येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.